उजनी तसेच भीमा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. त्यामुळे भीमा नदीला पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. याच्या अगोदर असा कधीच मे महिन्यामध्ये पूर आलेला भीमा नदीला पाहिलेला नसल्याचे जाणकारामधून सांगण्यात येत आहे. या आलेल्या पाण्यामुळे मात्र शेतकऱ्यांची तारांबळ उडाली असून अनेक मोटरा पाण्याखाली गेल्याचे दिसत आहे. हे दृश्य आपण पाहत आहात चळे येथील चळे तालुका पंढरपूर येथे स्मशानभूमीजवळ असणाऱ्या इलेक्ट्रिक मोटरा आपल्या पेटी तसेच केबल बाहेर काढताना शेतकऱ्यांना मात्र आता तारेवरती कसरत करावी लागत आहे. तर इतरत्र ठिकाणच्या नदीकाठच्या मोटारी पाण्याखाली गेल्याचे दृश्य आहे. हे पाणी अचानक एवढ्या फास्ट नदीच्या पात्राबाहेर आले की त्यामुळे सर्वत्र शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. सकाळी सहा वाजेपर्यंत हे पाणी नदीपात्रामध्ये होते, मात्र सकाळी आठ वाजलेनंतर दहा वाजेपर्यंत हे पाणी नदीपात्राच्या बाहेर आले.